सर, मला एक प्रश्न हा विचारावासा वाटतो की आता मॉडर्न होमिओपॅथीची सुरुवात किंवा होमिओपॅथीमध्ये हे जे रेव्होल्युशन आहे, हे आणण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली आणि ही सुरुवात कशी झाली?
मी 1996 साली जानेवारीमध्ये मी डॉक्टर झालो. 90 ते 95 डिसेंबरला माझी इंटर्नशिप संपली आणि 96 साली मी दवाखाना चालू केला कोल्हापुरात राजारामपुरी येथे 8 बाय 8च्या जागेमध्ये, चिरंजीव हॉस्पिटलमध्ये. त्यावेळेला एड्सची साथ जोरात होती. भारतामध्ये एड्स नुकता झालेला 94 साली. एक एड्सचा माझा मित्राचा एक बंधू एड्सनं मृत्युमुखी पडले आणि त्यानंतर मला लक्षात आलं की अरे, एड्सवर आपण का उपचार करू शकत नाही? त्यावेळेला एड्सच्या रुग्णाला लोक आत घेत नव्हते दवाखान्यात, सर्जरी होत नव्हती, डिलिव्हरी होत नव्हती, उपचार होत नव्हते. अशा वेळेला मी एड्सची ट्रीटमेंट चालू केली आणि 96 ते 2006 पर्यंत जवळपास 8000 पेशंट मी 5-6 जिल्ह्यामधले बघितले. कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामधले किंवा अजून काही लांबच्या जिल्ह्यामधले असतील.
ग्रेट.
माझ्या त्यातले 90% पेशंट अजून जिवंत आहेत.
ग्रेट.
आता 2024 चालू, 25 चालू आहे.
सुपर.
त्यानंतर मला कॉन्फिडन्स आला की होमिओपॅथीनं कुठलेही गंभीर आजार बरे होऊ शकतात. आणि मग आपल्याकडे कॅन्सरचे रुग्ण येत गेले, किडनी फेल्युअरचे येत गेले, लिव्हर सिरोसिसचे येत गेले, हे सगळे बरे व्हायला लागले.
पण आपल्याला प्रश्न पडतो ना की आपण जेव्हा लिव्हरचा आजार म्हणतो किंवा किडनीचा आजार म्हणतो, हा आजार बरा कसा होणार? कारण की किडनीचा आजार झाला, समजा किडनीमध्ये प्रॉब्लेम झाले, युरेमिया झाला, तर पाय लगेच सुजतात, पायावरती सूज येते. पण आता त्याला ट्रीट कसं करायचं? पारंपरिक उपचार पद्धती आणि सर तुमची मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती याच्यामध्ये फरक काय असतो?
ॲलोपॅथीमध्ये किडनी, समजा किडनीचा आजार आहे, त्याला डायलिसिस करायला सांगते. जेव्हा युरेमिया होईल तो पण उपचार करत बसतील. उपचारानं काय ते क्रिएटिनिन युरिया काय कमी येत नाही, ते वाढत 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 जाते आणि एकदा वाढले की म्हणतील आता तुम्ही डायलिसिस करा किंवा ट्रान्सप्लांट करा. आमच्याकडे जर रुग्ण क्रिएटिनिन युरिया वाढत असताना लवकर लवकर आला तर ओपीडी बेसिसवर घरात राहून आपण उपचार करतो, घरी राहून त्याला औषध देतो आणि त्याचा युरिया क्रिएटिनिन कमी व्हायला लागते, त्याचा होणारा त्रास हा कमी व्हायला लागतो आणि तो रुग्ण हळूहळू बरा होऊ लागतो. एक्स्ट्रीम केसेसमध्ये ज्यांना डायलिसिस करायला सांगितलं अशा लोकांना डायलिसिस करायला लागत नाही. जरी डायलिसिस करून आमच्याकडे पेशंट आला तरी साधारणपणे 3 ते 6 डायलिसिस नंतर त्याचं डायलिसिस आमच्या उपचारानं बंद होते. साधारणपणे 1996 ते आतापर्यंत 22 वर्ष झालं डायलिसिस फ्री लोक आमच्याकडे आहेत आणि जगभरामध्ये पेशंट आहेत. सांगताना एक सांगण्यात आलं की कोल्हापूरमध्ये दवाखाना आहे. मी आपल्याला आनंदाने सांगतो की ज्या माझ्या दवाखान्याची सुरुवात 8 बाय 8च्या जागेमधनं चिरंजीव हॉस्पिटल रायपूर येथे झाली, नंतर जनता बाजारच्या वरती मी गेलो, नंतर 14व्या गल्लीत 5000 स्क्वेअर फीटच्या जागेमध्ये गेलो, नंतर कावळा नाक्याला 15,000 स्क्वेअर फीटमध्ये आपलं क्लिनिक आहे. तसंच भारतातल्या तामिळनाडू आणि केरळ जर सोडलं आणि सेवन सिस्टर्स म्हणजे नागालँड, मणिपूर, आसाम तर सगळ्या राज्यामध्ये आपले क्लिनिक्स आहेत आज, फ्रँचायझी आहे आणि जगभरामध्ये आपले पेशंट आहेत. जवळपास 50 देशामध्ये जवळपास 1,90,000 पेशंट गेल्या 30 वर्षात, 30 वर्ष चालू झालंय, मी बघितलेले आहे. तर ही उपचार पद्धती आपली रिव्हॉल्युशनरी उपचार पद्धती आहे. फक्त किडनीच्या आजारावरच आपल्याकडनं उपचार होतो असं नाही आहे, तसंच कॅन्सरवर पण होतो. कॅन्सर कुठल्याही स्टेजमध्ये असेल, म्हणजे चौथ्या स्टेजमधले कॅन्सर सुद्धा पहिल्या 3 महिन्यामध्ये कॅन्सर कमी येतो, रिपोर्टमध्ये दिसतंय, पेशंटच्या टेस्टिमोनियल्स पण तसे आहेत, पेशंटला पण कळतंय की आपल्याला बरं वाटतंय. बऱ्याच वेळेला या सगळ्या आजारामध्ये 24 तास ते पहिल्या 7 दिवसामध्ये फरक दिसायला लागतो, लक्षणे कमी होतात आणि कॅन्सर सारखा आजार साधारणपणे 1.5 वर्ष ते 2 वर्षामध्ये पूर्ण बरा होतो. आजार किती प्रमाणात आहे, आधी तुम्ही उपचार घेऊन आलाय की उपचाराच्या आधी आलाय, याच्यावर हे सगळं अवलंबून आहे. तसंच हृदयविकारामध्ये रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस जातात, हृदयाच्या झडपा खराब असतील त्या बरे होतात. लिव्हर सिरोसिसमध्ये 24 तास जगेल म्हणणारे पेशंटला 24 तासात बरं वाटायला लागतंय. OPD बेसिसवर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट न करता लोकांना बरं वाटायला लागतंय आणि लोक बरे होतात. अशा हजारो लोकांचे टेस्टिमोनियल विविध आजार आमच्याकडे आहेत विथ रिपोर्ट. जगातला कुठलाही डॉक्टर ते बघून सांगू शकेल आपल्याला की पेशंटला बरं वाटतंय, पेशंटचा आजार कमी व्हायला लागेल. या प्रकारे आम्ही या गोष्टी प्रेझेंट केलेल्या आहेत, करत आहोत.